हे बघा, कुर्ली पण कुर्ल्या पण आता यायला लागल्या आहेत. तर इथे बघा चढतात मासे.
आई माशी भेटते तर.
मासे लय तिथे.
अरे हा.
कांदा होय तोडू काय ती बारकी.
अरे तो बघ काय ते. कांदा रे, ते हाणू का ती कांदा. अरे ते आणखी हाणू का ती दुसरी रे.
चढतात मासे वरती बघा.
श्शे. बाप रे बाप रे बाप रे.
काय टाक, काय टाक.
चल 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 जाऊया. आता हे आता चढतील ये मग ये नंतर चल आपल्या कांदा चढतील आता मासे. पाऊस लागू सुरुवात झाली चल.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा mudras ujwal vlog या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मासे मारायला चाललो आहे मित्रांबरोबर. हे बघा चाललं आहे सर्व. पाऊस खूप लागतोय 4 दिवस आणि मासे पण चढतायत असं वाटतंय. बोललो मी कधी येत नाही, पण मित्रांबरोबर आलो व्हिडिओ करण्यासाठी. बघूया किती मासे भेटत आहेत ते. पाणी कमी असतं, बघूया त्याला. हे बघा पुढे पुढे चालले आहेत मित्र, मुंबई पुण्यावरून आले आहेत. तर बघूया किती मासे भेटत आहेत. हे बघा,
मासे चढतो तो.
होय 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 होय, ते बघ, ते बघ, ते बघ.
मग इथे पागल दाखवते पप्पा.
हे घे.
अरे तो बघ किती, अरे तो बघ किती मासे बघ चढतात.
चढतो तो मासे काय आहेत ते
हळू हळू, अरे पडत नाही थांबा.
मासे चढतायत. हे बघा, चप्पल काढू का राजा इथं.
आता हा सावकाश जा. अरे लय पाठी चढतो पप्पा. आहे तो बघ काय ते वरती बघ बघ.
मासे चढतायत हे बघा.
अरे ते बघ काही मासे ते.
अरे राजा, राजा, राजा.
अरे तो बघ, तो वरती तिकडे बघ किती आहेत.
हे बघा मासे चढतायत वरती.
म्हणजे त्या साईडला, म्हणजे त्या साईडला. अरे हे बघ कसं आलं.
हे कुर्ली बघ, कुर्ली बघ, कुर्ली कुर्ली बघ.
हे तो बघ
भेटला?
ए उज्ज्वल पिशवी घे पप्पू आता.
केवढं काढलं.
कशी बघ,
मला मेसा पडो होत आहे.
पिशवी घे ना ती.
दाखव दाखव दाखव.
ए राजा पिशवी घे ना ती. अरे दाखव ना, दाखवतो ना.
हा बघा पहिलाच मासा,
पहिलाच मासा.
पप्पू टाक तो पिशवी.
पहिलाच मासा भेटलाय. हा बघा पहिलाच मासा भेटलाय.
बरं हे घे, पिशवी दे. ठेव, ठेव.
हा बघा
खैना चढून खैना.
पहिलाच मासा लागलाय आपला. हे बघा,
हो टाकय.
काय टाक, काय टाक.
चल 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 जाऊया. आता हे आता चढतील ये मग ये नंतर चल आपल्या कांदा चढतील आता मासे. पाऊस लागू सुरुवात झाली चल.
हे बघा कुर्ली पण कुर्ल्या पण आता यायला लागल्या आहेत. तर इथे बघा चढतात मासे.
हा हा.
मोठे ते काय मोठे.
कांडा सोडले आता हे बघा. बघा सोडलं इथं कांडा, बघूया किती मासे भेटतात ते. एक मासा अडकला तो बघा मध्ये.
नाही तो नेणार खाली वडीचा.
मासा एक अडकला इथे मध्ये, दाखवू तुम्हाला काढल्यावरती. जा काढता म्हणतो. एक अडकलाय टोळ, आल्या आल्या तो बघा मध्ये, दाखवू थांबा काढल्यावरती. मग तिथे पण टोळ अडकलाय तो बघा. तो बघा. हे बघ इथे समोर, इथे इथे समोर, हा समोर अडकलाय पाहिजे, समोर इथेच आहे समोर. कांदा सोडून झाले आता ते बघा लाचच्या ह्याच्या स्टेपवरती आहे. चढणीचे मासे मित्रांनो नदीत पकडायची मजाच वेगळी असते. मी पहिल्यांदा आलो आहे. मळ्यात पकडायची मजा वेगळी असते. मळ्यात अजून चढले नाहीत मासे, कारण अजून पाणी आता पहिलाच पाऊस आहे, त्यामुळे येतात नदीमध्ये. वरतून जेव्हा पाणी सोडतात त्यामुळे चढण्याचे मासे चढतात. बघूया आज किती मासे भेटतात ते. <laughs> अडकलं की म्हणतात
राजा घरून चालणार नाही इंडिया. आई माशी भेटते तर.
मासे लय तिथे
अरे हा अरे तो बघ काय ते कांदा रे, ते खाणू का होती कांदा.
कांदा होय सोडू काय ती बारकी.
अरे ते आमची हाणू का होती दुसरी रे.
चढतात मासे वरती बघा,
श्शे. बापरे बापरे बापरे.
चढतात मासे बघा.
पाणी भरा पाहिजे.
तुझ्या कांदा माशी भेटत का नाही मला कळत नाही. हा हे गाडा गेले ते.
मग सांगतोय ते तिकडे धावत गेला.
हो.
रोग्या ना पातकात की मळीयत मग मी पातकाची गाडी आणलं. हा.
आणि उतार नाही ते.
पाणी होत नाही, पडलो खाली.
मळये खाण्यात काय मजा असते.
म्हणजे
मोठी मळी पाहिजे अशी डबल पाहिजे.
भेटतात मासे आता भरपूर. पाऊस कमी झाला, पाणी पण कमी आहे आणि मासे पण भरपूर भेटतात कांडाळीत.
आहे ना, असं काढला ना पण काटेच लागतात.
ते बघा आता फेकतील बघा बाहेर.
काटा ह्याचं काय काढीत राहायचं आणला पाहिजे.
बारीक मासे
बारीक मासे खाऊ चांगले.
टोळ आहे वाटता.
टोळ आहे ना.
हा.
तुझे पप्पू घे मासो.
दादा ये पकड पकड टाक.
अरे ह्यो उठतच नाही पप्पू.
थांब जरा, कुठं म्हणजे खंय पळणार खंय.
पिशवीत टाक.
गेलो की गेलो.
गेलो की गेलो.
टोळ चावला.
टाक टाक.
टोळ चावूचो नाही हा? पकड पकड टाक. ते धर धर.
<laughs>
तो
भेटायला मासे भेटायला सुरुवात झाली आता. पहिलीच कांदा टाकल्यात तिकडे बघ किती आहेत, पिशवीत भरून आता दाखवतो तुम्हाला बाहेर आल्यावरती किती भेटले ते.
हो,
पप्पू आला, पप्पू आला.
ए काय करा पाहिजे, चूल पेटवायला पाहिजे.
हो.
मग चूल कशी पावसात नाही चूल पेटणार. पेटणार असं काय ते बनवायचं जरा चूल पेटवायची.
भेटतात मस्त बघा.
तुझी मासे फ्राय करायचे.
ते बघा दिसतं असे.
आता काय, आता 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 काहीतरी संध्याकाळी बनव.
मग अरे खरं लय मजा.
वडे बिडे बनवायला पाहिजे.
हा आणि मी असतो ना गावाला तर मी असा काहीतरी केला असता.
<laughs> वडे.
हे काय मजा आहे रे. चूल पेटवून मासे
आता भेटायला मासे भेटायला सुरुवात झाली आता.
संध्याकाळी पप्पू वडापाव बनवतात.
हे बघा, मी पण पहिल्यांदा बघतोय मासे पकडताना, म्हणजे नदीवरती चढणीचे मासे.
अरे का ते मासो आहे.
मायात मग चढले की जातो तिकडे पकडायला, पण हे नदीतले मासे पकडताना पहिल्यांदा बघतोय.
एवढं जास्त तापल्यावर मी मेला तर दोघे टाका खाली, ते काय आपल्या भेटणार हो.
हे बघा, हे बघा,
आपण जाऊया तिकडे बरग्याच्या उसात.
आणखी हे बघा.
राजा सुट्टी काढलेली काहीतरी फायदा झाला.
भेटतात मासे.
ती काढली नाही मी काढलेली. मी माझ्या आता
मासे बघा काढतात बघा कांडाळीतून मासे बाहेर. हे बघा
काही नाही काय.
अरे इकडे आता इकडे पण भेटणार.
काढतात. ते बघा भेटतात.
उज्ज्वल ए उज्ज्वल कांदा पडलं उचललाय.
हा बोल ना.
पडलं पडलं पडलं.
मोठी आहे ना, आहे तो मासो पडला हा.
ए पप्पू दादा उचलतोच कुठे कांदा?
<laughs>
जा बाहेर जा तू.
होय, व्हिडिओ काढता येतो.
भेटलाय मासा तो बघा समोर,
तिकडे पडलो
तो बघा.
पटापट ये ना.
फेल झाला व्हिडिओ.
सरळ
नाही भेटतोय ना, खाड ना तू. काल का नाही भेटला?
तुझा नाव काम, तू ये बाहेर ये पप्पू.
काढ काढ.
राजा.
भरपूर मासे भेटायला सुरुवात झाली आहे. पाणी पण कमी आहे, मासे पण भेटत आहेत.
बाहेर काढ.
हे बघा, हे बघा, इकडे काढतोय पप्पू आता मासे.
नाही पप्पू, तुला नाही जमणार.
नाही, चार कांदा टाकले बघा. इथे एक आहे, तिकडे एक आहे, एक, दोन, तीन आणि तिकडे खालती एक आहे, चौथी कांदा. चार कांदा टाकलेत एका जागेवरती. 5 मिनिटं झाले, अजून मासा एक मासा काढतोय बाहेर. <laughs> मासाच येत नाही बाहेर आहे. <laughs> आ.
ये राजा.
सुट सुट. टोळ बीळ मळी.
अरे भेटलेत भरपूर रे.
नको बरोबर. राजा राजा, ए, ए.
भरपूर भेटलेत ना?
हो.
कसे जाऊन दे.
भरपूर आहे.
पहिल्या टर्म मध्ये.
पहिल्या ड्रम मध्ये.
सेकंड टर्मला बघूया काय होत आहे.
मरून खाण्या.
ना थळ. मंगेश येणार नंतर.
मग निशाणाक भरपूर भेटलं.
असं लागतंय रे.
हम्म.
खूप म्हणतो. मी दादा सांगतोय, दादा टाकू नको. ते बघ, ते बघ, ये टू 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 टू.
तो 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 लागला राजा.
राजा.
आता पकड पकड पकड.
ए, टोळ पडलोय बघ.
पण कांदा मोठे आहे पप्पू आता. आमच्या एवढीच आहे, मग ते मोठे मासे फक्त लागतात त्याला.
पकड म्हणतान. अरे तो इथे इथेच लागलोय.
आहे ना.
पहिल्या नाही भेटते, पहिला टाकला तेव्हा भेटले, आता नाही, आता सांगत नाही.
ते काय आहे, तो निशाण लागला. ते बारीक आहे रे, बारीक मोठा कांदा भेटला म्हणतो गेलो. टोळ आहे तोच तो टोळ.
हा तो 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 टोळ आहे तो बघ. नाही नाही, दुसरं आहे.
गेलो मग भोसडीच्या पकड.
खालना गेलो वाटतं.
तो अंडा टाकला तर.
टोळ लगेच आहे होता. आता तो.
लवकर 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 लवकर. तो तू अडकलो अडकलो आतमध्ये.
दाखव प्रणय, मोठा भेटलाय टोळ, टोळ मोठा भेटलाय. पाऊस पण कमी झालाय त्यामुळे मासे चढत नाहीत आता वरती. हा टोळ भेटला हा बघा, चालतोय. फेक वरती फेक. ओ my God, इथे बघा टोळ, मोठा टोळ लागलाय, मोठा आहे टोळ बघा, दिसतोय व्हिडिओतून. हा बघा, नाही तर पाऊस कमी झाल्यामुळे मासे चढत नाहीत वरती.
मारेल.
थोडा मोठा आहे बघा, येत नाही बाहेर. अडकला वाटतं राजा तो आतमध्ये, दात अडकवला ना आतमध्ये.
बाहेर गेली असती ना की गप्पन बाहेर आला असता.
मग एवढा मोठा भेटलाय बघा टोळ. टाक. ओ मला पाचको आहे रे. तोय मासे पण काय आता भेटत नाही. पाणी पण कमी, पाणी पाऊस कमी झाला आहे बघा, मळप पूर्ण उतरलं आहे त्यामुळे मासे काय भेटत नाहीत. पूर्ण मळप हे झालं आहे त्यामुळे जरा मासे काय लागत नाही. मागाशी जरा पाऊस होता त्यामुळे मासे लागत होते कांडाळीला, तर पाऊस कमी झाल्यामुळे काहीच नाही लागत आहे.
पहिल्या एका पडले तुका
सोडलं लय मजा आली. सोडलंय कांदा.
बघा काय भेटत नाही आता. आजचा पाऊस असला असता तर लागले असते मासे, पण काय लागत नाही आता.
चल मी तुला झाडून देते, चल.
काढतोय आता बाहेर कांडाळ, पाऊस पण गेला आहे बघा. मी कांडाळ काढतोय, आता मासे चढत नाहीत, मासे
ओढत मारलं.
मासे चढत नाही त्यामुळे आता कांडाळ काढतोय. झालं आता मासे एवढेच चढलेत, पाऊस कमी झाला. रात्री पाऊस खूप होता. आता बघा, बघा पूर्ण मळा ओपन झाला आहे. तर कांडाळ काढतोय बघा, कांडाळ कुटून घेतोय. आता घाण पण अडकले खूप. काढता काढता एक भेटला आहे बघा,
मी सांगतो तुका जरा थांबूया.
काय आता राजी काही येईल आता 2 तासांनी लागेल.
थांबूया मी सांगतो, 2 तास आत्ताच पकडला आपण लगेच
काढता काढता एक भेटलं, दोन भेटले ते बघा.
असं किती दूर दाखवूया म्हणून काय ते पण खेळ
लागला एक, हे बघा. काढता काढता टोळ लागलाय. टोळाला काढायला खूप मेहनत लागते त्या जाळीतून, दात लागतात त्याचे, त्यामुळे अडकून बसतो आतमध्ये, त्यामुळे वेळ लागतो काढायला. इकडे गुंडाळतोय बघा लास्ट.
डायरेक्ट मर्डर.
हा थांब, मी एकदा फक्त बघते ना.
हा बघा, भरपूर मोठा भेटलाय.
काय ना तिकडं ना तेच इकडनं बघितलं तर.
करता मासे भेटायला लागले म्हणून परत कांडा लावले इकडे सोडले परत. एका 5 मिनिटात परत 10 7-8 भेटले मासे, त्यामुळे परत कांडा सोडले इकडे बघा. हे बघा परत कांडा सोडले आहेत असे. केवढा मोठा भेटलाय बघा मळिया.
मारू नको.
सोबत तो पण काढतोय परत तो बघा. भेटतात मासे जाता जाताना पण काढलेली परत गुंडाळले बघा. आता मोठा टोळ भेटलाय बघा. हे बघा केवढा मोठा टोळ भेटलाय बघा. भेटले काडवी मोठी मोठी आहे, मोठी काडवी भेटली ती बघा.
कानाक लावणार, थांब जरा.
<laughs>
काना माझ्या हातात काडी आणि कानाक लाव.
काडवी भेटले मोठी बघा, काढतायत बघा. चावली की
पिशवी काही पिशवी फाडणार नाही.
नाही पडला, नाही पडला, नाही पडला. मार ना तिला.
अरे दार मोठी कर.
अरे डोक्यात टाक ना मार.
<laughs> घाबरतोय काडवी काढायला बघा.
पिशवी मोठी कर.
अरे पिशवी बाहेर टाक, पिशवी फेक.
घे घे
<laughs> काडवी शाल लागली तर बेकार असे लागते खूप जोरात.
मानेवरून कांदा
खाली पडली पिशवीत ना. काडवी भेटली मोठी.
हा नाही नाही तशी नाही रे, जाळीवर नाही लागत.
काडवी मोठी भेटली काडवी. काढता काढता भेटल्या.